मुंबई मुंबई मुंबईचा पाऊस
जिल्ह्यामध्ये पाऊस पुढारींनी बातमी केली होती की नरखेडमध्ये तीन महिन्यामध्ये आत्महत्या आपण खुलासा मागूया.
हा भाऊ, राज्यभर सध्या आज परत एकदा पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळत आहे. अनेक भागामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे.
शेतकऱ्याच्या शेतीमधील पिकाच्या नुकसान भरपाईबद्दल कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी यवतमाळमध्ये प्रशासनाला सूचना दिल्या आहे आणि जे नुकसान शेतकऱ्याचं झालं, केंद्र सरकार राज्य सरकारचे जे N D R F A D आरचे जे नॉर्म्स आहे त्याप्रमाणे शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याची शासनाची तयारी आहे आणि पंचनामे सुरू झाले आहेत.
बंजारा समाजाकडून आदिवासीमध्ये जाण्याची मागणी होत आहे, पुन्हा आदिवासीकडून त्या सगळ्या गोष्टीला विरोध केला जातो.
नाही, आता प्रत्येक समाजाची मागणी त्या त्या समाजाला न्याय मिळण्याकरता येत असतं, पण शेवटी आरक्षणाचे नियम आहे, कायदे आहे. कुठल्याही आरक्षणामध्ये कुठल्याही समाजाची एंट्री करायची असेल तर शेवटी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे तर केंद्र सरकारकडे पाठवावं लागतं. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये जे काही मागणी आली आहे त्यांच्याशी चर्चा करू, जे काही निवेदन करते यांच्याशी चर्चा करू.
काल उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की कुठेतरी भाजपने आपल्या अवकातीत राहावं, एक अशा प्रकारचा शब्दप्रयोग केला त्यांनी.
उद्धव ठाकरेंचा तोल घसरलेला आहे, त्यांना हे माहिती झालं आहे की आता काँग्रेसही त्यांना सोडून गेली आहे. महाविकास आघाडीचे अनेक लोक उद्धव ठाकरेजीकडनं नाराज होऊन त्यांनी आपलं तोंड फिरवलं आहे. आता उद्धव ठाकरेजवळ जी काही मताचं राजकारण करण्याची एक त्यांनी जे खेळी केली होती ती खेळी आता फसली आहे, त्यामुळं ते निराश झाले आहे. निराश झाल्यामुळं आता अशा पद्धतीचे वक्तृत्व करून त्यांची जी काही Maharashtra मध्ये माजी मुख्यमंत्री म्हणून जे एक इमेज आहे ती अशा शब्दप्रयोग करून ते डॅमेज करतायत, स्वतःला, स्वतःची उंची कमी करतायत.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आज नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा काढला जात आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन.
मोर्चा काढणं कामच आहे त्यांचं, आम्ही न्याय द्यायचं काम आहे, आम्ही न्याय देऊ शेतकऱ्यांना.
काल काल शरद पवारांनी ईव्हीएम संदर्भात कसा फ्रॉड आहे तर डेमो करून दाखवला पुण्यामध्ये.
निवडणूक आयोगाने यापूर्वी खूप वेळा यांना बोलवलं होतं, ते पार्टीच्या कार्यकर्त्याला समजवण्याकरता ते दुकान मांडलं आहे. ई व्ही एमचं काहीतरी ते काल दाखवलं, पण जेव्हा निवडणूक आयोगाने तुम्हाला अधिकृत बोललं होतं, अधिकृत नोटीस दिली होती, अधिकृत त्या ठिकाणी तुमच्या ऑब्जेक्शन्स मागितले होते, तेव्हा मात्र कोणी असं घेऊन गेले नाही. पार्टीच्या मिटिंगमध्ये कार्यकर्त्यांना ते महायुतीकडे जाऊ नये याकरता, कार्यकर्त्यांना स्टेबल ठेवण्याकरता स्टेबल ठेवण्याकरता किंवा त्यांची पार्टी सोडू नये म्हणून केलेला प्रयोग आहे.
आम्ही मॅचवर आम्ही मॅचवर थुंकतो असं संजय राऊत म्हणाले, आम्ही मॅचवर थुंकतो असं संजय राऊत म्हणाले, त्यामुळे खेळाडूंचा कुठेतरी अपमान नाही का सगळे?
नवीन नागपूरच्या ज्या जमीन अधिग्रहित केल्या जाणार आहे त्या संदर्भात.
संजय राऊत खूप काही गोष्टीवर थुंकतात, त्यामुळं त्याचं सिरियस घेऊ नका.
शिंदेंनी बाळासाहेबांचा फोटो वापरू नये, त्यांनी अमित शहांचा त्यांच्या मुलाकडून सल्ला घ्यावा असं राऊत म्हणत.
तर संजय राऊताचं उत्तर मी कशाला देऊ? शेवटी शिंदेसाहेब देतील उत्तर. आणि त्याला तोच सकाळपासून तेच कार्यक्रम आहे त्यांच्या मग आमच्या मग खूप काम आहे. सकाळी सातपासून रात्री एक वाजेपर्यंत कामच संपत नाही. त्यांना फक्त तुमच्याशी बोलायचं राहतं, बाकी त्यांना काही काम राहत नाही. त्यामुळे ते बोलत असतात, तुम्ही आम्हाला विचारत असता. मला वाटतं काही फार सिरियस घ्यायची गरज नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो हा आदर्शनीय आदर्श आमच्याकरता आदर्श स्थळावर आहे. एक मोठा आदर बाळासाहेबाबद्दल आम्हा सर्वांना आहे. आणि संजय राऊत कुणालाही या Maharashtra च्या चौदा कोटी जनतेला हे असं म्हणू शकत नाही, कोणी राव शिंदे साहेब असो की Marathi जनता राव, की बाळासाहेबाचा फोटो का लावला. अनेकाच्या घरी बाळासाहेबाचा फोटो आहे आणि असा फोटो लावून शेवटी जे संस्कार आम्हाला मिळतात, बाळासाहेबांनी जीवनात जे काम केलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी, तर त्या जीवन करण्यात प्रेरणा लावतात, म्हणून फोटो लावायला फोटो लावतो आम्ही आणि त्यातनं आम्हाला प्रेरणा मिळते.
नवीन नागपूरच्या ज्या काही जमिनी अधिग्रहित होणार आहे त्यात शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाने त्यांच्याशी संपर्क साधलेला नाही आहे, त्यांचा विरोध नाही आहे, मात्र त्यांना पाचपट मोबदला द्यावी अशी त्यांची मागणी.
हो, आम्ही शेतकऱ्यांचा कोणत्याही परिस्थितीत नुकसान होणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला भूसंपादन कायद्याप्रमाणे मिळेल. मी स्वतः भूसंपादन मंत्री आहे, त्यामुळं त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीने अन्याय होणार नाही किंवा त्यांना त्यांचा मनाला त्यांचं मन दुखवेल असं काही राज्य सरकार भूमिका करणार नाही. सर्व शेतकरी शेवटी आता प्रायमरी जेव्हा आपण प्रोजेक्ट तयार करतो तेव्हा ते प्रायमरी जागा प्रपोज करतो आपण. आता त्याचा फायनल कॅबिनेटमध्ये झाला आहे, पण जेव्हा जागा ॲक्च्युली संपादन करू तेव्हा शेतकरीही चर्चा करून त्यांचे जे काही रेट आहे त्या रेटबद्दलही चर्चा करू आणि जे काही नियमाप्रमाणे त्यांना जो त्यांचे सॅटिस्फाईड होईल असा मोबदला आपण देऊ.
महा महायुतीला गालबोट.
मोदीजींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, त्यांना काय शुभेच्छा तुम्ही द्याल? यशस्वी पंतप्रधान म्हणून तुम्ही त्यांच्याकडे पाहता.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत, जगातला सर्वोत्तम भारत, जगातला सुरक्षित भारत हा मोदीजींनी घडवलेला आहे आणि जगातल्या सर्व देशामध्ये भारताची पत ही शंभर पटीनं वाढवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. एकशे चाळीस कोटी जनतेने माननीय प्रधानमंत्री मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून या देशाची सेवा करण्याची संधी दिली आहे. आमचे प्रधानमंत्री मोदीजी युगपुरुष आहे. आमचे मोदीजी हे या देशाकरता ज्या पद्धतीने त्यांनी परिवर्तन केलं आहे, आणि ज्या पद्धतीने या देशाला समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता गरीब कल्याणाच्या योजना त्यांनी राबवल्या, राष्ट्र कल्याणाकरता त्यांनी देशामध्ये ज्या पद्धतीने मजबूत भारत निर्माण करण्याची योजना तयार केली आणि दहशतवादी कारवाया करणाऱ्या लोकांना त्यांच्या घरात घुसून मारणे आणि Maharashtra देशाला सुरक्षित करण्याचा जो अत्यंत महत्त्वाचा, जो अत्यंत या ठिकाणी ऐतिहासिक कार्य माननीय मोदीजींनी केलं. माननीय प्रधानमंत्री मोदींचा सतरा तारखेला वाढदिवस आहे, त्यांचा जन्मदिवस आहे. मी आई महालक्ष्मी जगदंबेला प्रार्थना करतो की उदंड आयुष्य मोदीजींना लाभू दे, त्यांचं जीवन मंगलमय राहो, त्यांचं जे विकसित भारताचं स्वप्न आहे ते स्वप्न परमेश्वर पूर्ण करणार आहे, देशाची जनता पूर्ण करणार आहे. मोदींच्या सोबत देश उभा आहे. मी मोदीजींना खूप खूप शुभेच्छा देतो.
सिंधी
भाऊ, तिसरा रिंग रोड जो आहे नागपूरच्या वाहतुकीसाठी महत्वाचा आहे, काय अपडेट आहे काय?
तिसरा रिंग रोड आपला होतो आहे, त्याची डिझाईन आणि प्लान मंत्रिमंडळाने मंजूर केला आहे, त्याच्या ॲक्विजिशनची कारवाई होईल आणि मग तो रस्ता एन एम आर डी एच्या माध्यमातून बांधकाम होईल.
Thank you.